नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 23 सप्टेंबर रोजी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान बलवडी येथे आयोजित करण्यात आलंय, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. तर या मैदानाचे आयोजक आहेत आणि ताई पण आहेत. सर्व जे मेंबर्स आहेत ते आपल्या समवेत आहेत. समालोचक मंडळी झाले, तात्या झाले, परत मोरे सर आहेत, परत अजून माणिक शेठ आहेत, बरेचसे मेंबर आहेत. ताई नमस्कार.
नमस्ते.
माहेरचं मैदान आहे तुमच्या, काय कशा रीतीने मैदान होणार आहे?
म्हणूनच माहेरचं मैदान आहे, म्हणूनच मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी या माहेरच्या मैदानाची शोभा वाढवा. पुढचं मोरे सरकार बोलतो, सर्वांनी या.
आज ज्याप्रमाणे या ठिकाणी मथुरा फार्म चिंचाळेच्या चिंचाळे केसरी म्हणून नावावरती मैदान आयोजित केलं ताईंनी, त्याच धर्तीवर त्याच तोलामोलाचं मैदान येणाऱ्या 23 तारखेला बलवडी या ठिकाणी, म्हणजे ताईंचं माहेर असणारं हे बलवडी गाव आणि ताईंना आजच्या मैदानासाठी बलवडीच्या म्हणजे सरकार युथ फाउंडेशननं अतिशय मोलाचं सहकार्य केलं हे मैदान या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी आणि त्यांचं मैदान येत्या 23 तारखेला आहे. ताई सुद्धा त्या ठिकाणी या मैदानामध्ये सहभागी असणार आहेत आणि सर्वच बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आपण येणाऱ्या 23 तारखेला सरकार केसरी सुंदर असं मैदान 23 तारखेला बलवडी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. बक्षीस योजना अतिशय सुंदर अशी आहे. म्हणजे प्रथम क्रमांक 1 लाख आहे, दुसरं 75,000 आहे, 3ला 50,000 आहे, 4ला 35,000, 5ला 25,000, 6ला 15,000 आणि 7ला 11,000. त्याचप्रमाणे क्वार्टर फायनल सुद्धा या मैदानात आहे. त्यासाठी 8,000, 6,000, 7,000, 5,000, 4,000, 3,000, 2,000, 2,000 अशी बक्षीस आहेत. त्याचप्रमाणे या मैदानामध्ये फायनलच्या या ठिकाणी प्रथम क्रमांक करणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरसाठी 111 ग्रॅम चांदीच्या मानाचा खडा आणि 2 सुट्टी मेकरांसाठी 81 ग्रॅम चांदीचे 2 कडे अशी बक्षीस आहेत. त्याचप्रमाणे फायनल व क्वार्टर फायनलसाठी सर्व गाड्या मालकांच्या गृहिणीसाठी मानाची पैठणी या ठिकाणी दिली जाणार आहे. असं महाराष्ट्रातले एक आगळं आणि वेगळं मैदान येणाऱ्या 23 तारखेला बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आज ज्या पद्धतीने आपण या मैदानात उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवली, त्याच पद्धतीनं तितक्याच तोलामोलाचं आणि अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी बलवडीला होणार आहे. या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी सर्वांनी या मैदानासाठी उपस्थित राहा आणि ज्या बैलगाडी मालकांनी अजूनही गाड्या नोंद केलेल्या नाहीत त्यासाठी एक विशेष सूचना आहे, आपण वेळेत गाड्या नोंद करा, कारण शेवटच्या टप्प्यात आपण गाड्या नोंद करताय, त्यामुळं लॉट काढायला वेळ होतोय संध्याकाळी. त्यामुळं आपण शक्यतो अगोदर आपले पहिरे फिक्स झाले असतील तर वेळेत नोंदणी करून घ्या आणि सरकार केसरी या ठिकाणी युथ फाउंडेशनला सहकार्य करा, आपल्या सर्वांना विनंती आहे आणि या मैदानाची शोभा वाढवा. धन्यवाद.
आणि विशेष करून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ही फाटी जुनीच आहे, त्याच्यामुळे बैलगाडी मालक आपण कुठल्याही या ठिकाणी संभ्रमात राहायचं नाही. फाटी जुनी आहे, गेल्या वेळेला एक सुंदर असं मैदानाचं त्या ठिकाणी मोठं मैदान झालेलं, त्याच फाटीवरती मैदान संपन्न होतंय.
मोठं मैदान झालं तीच ना? हा,
जे बैलगाडी मालक अजून नोंद करायचे राहील त्या बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंद करा, आदल्या दिवशीच लॉट पडणार आहेत, त्यामुळे नोंद करायचं कुणीही थांबू नका आणि या सुंदर अशा मैदानाचे या ठिकाणी भागीदार व्हा, एवढीच या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे.
HP pump बसलीच ना फाटी ती, मोठी फाटी ती.
हा, नाही नाही, घाटमाथ्यावर <laughs> चालेल, धन्यवाद.
आमच्या मैदानाला कोणी सुद्धा असं म्हणलं नाही.
योगायोग.
मोरे सर, अजून एक प्रश्न विचारायचा आहे. आज मैदान कसं पार पडलं?
नाही, आज खरंच या ठिकाणी आदर्श घ्यावा असं आदर्शवत मैदान संपन्न झालं. कारण बऱ्याच वेळा या ठिकाणी आपण पाहत असतो मैदानात विशेषतः निकालाबाबत. आज जर आपण अख्खं मैदान जर संपूर्ण बघितलं तर त्या मैदानात तुम्हाला निकाली पंचच दिसणार नाही, परंतु एकाही निकालाबाबत या ठिकाणी बैलगाडी मालकांची तक्रार आली नाही. कारण मैदानाचं आयोजन आणि नियोजन याच्यावरती या ठिकाणी खरंच बैलगाडी मालकांचा विश्वास असतो. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन झालं, त्यामुळं कुठल्याही या ठिकाणी घोटाळा झाला नाही आणि बोर्ड दाखवायला सुद्धा या ठिकाणी जागा शिल्लक राहिली नाही. असं सुंदर असं मैदान संपन्न झालं.
नाही, विशेष आभार मानतो बैलगाडी मालकांचं. आज म्हणजे एकही तक्रार आज मैदानात म्हणजे कुठल्या ऑब्जेक्शन घेऊन असा कुठलाही बैलगाडी मालक आला नाही, कुठलीही मैदान या ठिकाणी निकालाबाबत किरकिर केली नाही. एक दोन तीन निकाल अगदी आम्हाला वाटत होते टाकाटाकीतले सामन्यात होत आहेत का काय होत आहेत ते, परंतु आता पंचच नसल्यामुळं फक्त आम्ही निकाल या ठिकाणी युट्यूबवाल्यांना आपल्या त्या लाईव्हवाल्यांना सांगत होतो की तेवढे तुम्ही निकाल फक्त जे घासाघाशीतले असतील ते फक्त चेक करून आम्हाला सांगा, अन्यथा आम्हाला निकाल वरनं कळतात, प्रत्येक मैदानात कळत असतात. फक्त पंच हा पंच असतो आणि पंचाने दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय असतो. तो निर्णय बैलगाडी मालक सुद्धा या ठिकाणी मोठ्या मनानं मान्य करतो. आज सुद्धा या ठिकाणी मोठ्या मनानं बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सर्व तमाम बैलगाडी मालकांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. उपस्थित राहा 23 तारखेला आम्ही येतोय, तुम्ही सुद्धा सर्वजण या आणि या मैदानाची शोभा वाढवा.
मी पण तुम्हा सर्वांचं धन्यवाद मानते का तर तुम्ही छान माझं मैदान पार पाडलं, कुठलीही तक्रार माझ्यापर्यंत येऊन दिली नाही. तुम्ही तुमचं स्वतःचं मैदान म्हणून सगळी दखल घेतली. बैलगाडी मालकांनी पण त्यांच्या ताईंचं मैदान म्हणून कुठल्याही गोष्टीची किरकिर केली नाही. मी सर्वांचं धन्यवाद मानते, येऊन मैदानाची शोभा वाढवली. एवढं चांगलं नंदी माझ्या चिंचाळे नगरीत, नाथ नगरीत एवढं टॉपचं नंदी येऊन गेलं, त्याबद्दल सर्वांचं आभार व्यक्त करते.
मुख्य सांगायचं झालं तर आयोजक फक्त आम्ही नावाला होतो, ते सगळं आयोजक समालोचक यांच्याकडेच होतं. सगळं आयोजन त्या लोकांनी केले. आम्ही काही विचारलं तर सांगायचं त्यांना विचार, आम्हाला काही माहित नाही. माझ्या एक दोन लोक आली, मी म्हटलं आम्हाला काही माहित नाही, फक्त आमचे फोटो पोस्टर लागले, आम्ही बाकीचं काही नाही. या लोकांनी घरच्यासारखं अगदी खास घरचं मैदान केल्यासारखं पार पडलं, काही विषय नाही. त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार.
फक्त जाता जाता एक मी सांगू इच्छितो, काय होतं माहिती आहे का, माणूस आहे, माणूस बोलत असतो. एका या ठिकाणी ग्रुपवरती चर्चा चालल्यानंतर या ठिकाणी ताईंना रोखठोक बोलायची भूमिका आहे आणि त्या ठिकाणी ताई बोलत असतात. त्या वेळेला एकाचा रिप्लाय आला होता, तुम्ही एखाद्या मैदानाचं आयोजन करा, नियोजन करा आणि मग बोला. खरंच या ठिकाणी मला परत ते आठवलं गेलं, मी मगाशी सुद्धा माईकमध्ये सांगितलं, मैदानाचं आयोजन कसं असावं याचं या ठिकाणी जिवंत उदाहरण आज तुम्हाला पाहायला मिळालेलं आहे.
फायनल पूर्वी
आणि खरंच ताईने या ठिकाणी सुंदर असं आयोजन नियोजन केलं आणि त्यांना या ठिकाणी कृत्यातून या ठिकाणी खरंच करून दाखवलं आणि त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे.
धन्यवाद मित्रांनो, सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलंय बलवडी येथे आणि पारदर्शक मैदान पार पडेलच. आपण मैदानाची बाईट पण घेणारच आहोत उद्या आणि संपूर्ण फाटी वगैरे दाखवण्यात येईल त्यामध्ये. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.